नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आपल्या गावातील लाभार्थ्यांचे अकाउंटला किती चेक त्यांना भेटले व किती बाकी आहेत ते ऑनलाईन कशा प्रकारे चेक करायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. ओपन केल्यावर तुम्हाला गुगल सर्च बारमध्ये P A P M A Y G या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची ऑफिशियल वेबसाईट इथं दिलेली असणार आहे. तर इथं आपण वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. तर इथं पहिली वेबसाईट दिली, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या प्रकारे इथं प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली दिसणार आहे, जिथं तुम्हाला ही वेबसाईट या प्रकारे दिसणार आहेत. तर मित्रांनो, इथं थोडा वेळ थांबायचं आहे आणि हे जी ॲड दिलेली त्या इथं राईट साईडला कोपऱ्याला इथं एक चिन्ह दिले, त्याच्यावर क्लिक करून या ॲडला क्लोज करायचं आहे. तर ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला मित्रांनो या प्रकारे इंटरफेस दिलेला असणार आहे, जिथं तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचा लोगो प्लस त्याचं नाव दिलेलं आहे आणि इकडं ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अशा प्रकारे इथं दिलेली वेबसाईट आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं आपल्याला लाभार्थी पेमेंट स्टेटस चेक करण्यासाठी इथं आवास सॉफ्ट हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला रिपोर्ट हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या प्रकारे इथं इंटरफेस ओपन झालेला दिसणार आहे. तर मित्रांनो इथं तीन ऑप्शन दिले, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण रिपोर्ट, त्याच्यानंतर इंदिरा आवास योजना रिपोर्ट दिलेले, त्याच्यानंतर स्टेट स्कीम्स रिपोर्ट. तर इथं आपण बघू शकतो की पहिल्या एमध्ये फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट, त्याच्यानंतर फायनान्शियल प्रोग्रेस रिपोर्ट, त्याच्यानंतर social progress report, G I S report, त्याच्यानंतर एस डबल सी रिपोर्ट, त्याच्यानंतर E F M S report, अशा प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं आपल्याला पहिला ऑप्शन फिजिकल प्रोग्रेस रिपोर्टमधील house progress against target financial year हा दोन नंबरचा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना ही सिलेक्ट झालेलीच असणार आहे. त्याच्यानंतर इथं आपला जिल्हा सिलेक्ट करा, स्टेट सिलेक्ट करून त्याच्यानंतर जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं आपण आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला तालुका, जो काही तालुका असेल तो तालुका इथं पटकन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपलं गाव, जे काही आपलं गाव असेल ते गाव इथून शोधायचं आहे. त्याच्यानंतर त्या गावावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो हा कॅप्चा दिलेला आहे, हा कॅप्चा मायनस करायचा आहे. तर इथं मायनस झिरो नाईन, एकोणनव्वद वजा ऐंशी म्हणजे झिरो नऊ आणि सबमिट हा ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर इथं मित्रांनो इनव्हॅलिड कोड दाखवते. त्याच्यानंतर आपण इथं बघूयात चाळीस प्लस चौतीस म्हणजे किती झाली, चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तर टाकून सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जर कॅप्चा चुकला तर तुमचे इन्फॉर्मेशन दाखवली जाणार नाही, परत तुम्हाला कॅप्चा टाकावा लागणार आहे. त्याच्यामुळे कॅप्चा टाकताना व्यवस्थित टाकायचा. तर मित्रांनो इथं अशा प्रकारे इथं तुम्हाला तुमच्या गावातील घरकुल यादी इथं ओपन झालेली दिसणार आहेत. तर मित्रांनो इथं तुम्ही घरकुल यादी बघू शकतात किती घरकुलं आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं तुम्हाला घरकुल लाभार्थ्यांचे नाव इथं दिलेले आहेत. तर इथं आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर घ्यायचा आहे. तर इथं आपण वेणूबाई कालू गोपाल याचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे. त्याच्यानंतर इथं भरपूर असे लाभार्थी त्यांचे इथं रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे. तर इथं आपण रजिस्ट्रेशन नंबरवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तो ऑटोमॅटिक सिलेक्ट होणार आहे. तर इथं आपल्याला कॉपी न करायचं आहे. कॉपी केल्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि इथं निळ्या कलरच्या पट्टीमध्ये इथं तुम्हाला स्टॅक होल्डर हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला A A Y P M A G P M A Y G beneficiary हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुढे आणखी या प्रकारे इंटरफेस ओपन झालेला दिसणार आहे, जिथं तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चा फिलअप करणार करावा लागणार आहे. तर इथं आपण कॅप्चा रजिस्ट्रेशन नंबर टाकून इथं कॅप्चा फिलअप करतोय. तर मगाशी मित्रांनो हा रजिस्ट्रेशन नंबर आपण जिथून कॉपी केला तिथून कॉपी करायचा आणि इथं टाकायचा. त्याच्यानंतर हा कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा इथं व्यवस्थित फिलअप करायचा आहे. तर इथं आपण कॅप्चा व्यवस्थित फिलअप करून घेऊ आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्क्रोल करावं लागणार आहे. तर मित्रांनो स्क्रोल केल्यानंतर बेनिफिशरी डिटेलमध्ये तुम्हाला आपला महाराष्ट्र स्टेट, त्याच्यानंतर जिल्हा, तालुका आणि पंचायत, जी काही पंचायत असेल तुम्हाला इथं दिलेली असणार आहे. त्याच्यानंतर बेनिफिशरी नेम म्हणजे जो काही लाभार्थी असेल त्याचं नाव इथं दिलेलं असणार आणि प्लस त्याचा रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा इथं दिलेला असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पर्सनल डिटेल दिलेली आहे. तर इथं पर्सनल डिटेल जर बघायची असेल तर तुम्ही इथून बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला बँक डिटेल दिलेली आहे. तर इथं अकाउंट स्टेटसमध्ये व्हेरीफाईड हा ऑप्शन दिला आहे म्हणून हे अकाउंट व्हेरीफाईड आहे. त्याच्यानंतर सॅ सँक्शन आणि कम्प्लेशन डिटेल तर इथं दिलेलं आहे. तर सँक्शन कधी झालं आणि केव्हा सँक्शन करण्यात आलं ती सगळी डिटेल इथे दिलेली असते. तर किती सँक्शन अमाऊंट झाली तर एक लाख वीस हजार. त्याच्यानंतर मित्रांनो ऑर्डर कधी पास झाली ते सुद्धा इथं दिलेलं असतं. तर मित्रांनो इथं या लाभार्थ्याची माहिती इथे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो इथं एक्झिस्टिंग साईट ओल्ड हाऊस आणि प्रपोज्ड साईट ओल्ड हाऊस. तर मित्रांनो इथं हा जो लाभार्थी आहे त्याचा फोटो इथं दिलेला आहे. त्याच्यानंतर इथं प्रपोज्ड साईट. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील किंवा तुमच्या कुटुंबातील लाभार्थ्यांचा इथं पूर्ण डिटेल तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. तर मित्रांनो जर व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांच्या घरातील त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींची स्टेटस चेक करू शकतील. तर या व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.